नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही आहे सुंदर अशी सकाळ गावाकडच्या घरी. टेरेसवरून हा सकाळी सहा वाजता व्हिडिओ शूट केला होता आणि खूप प्रसन्न, आल्हाददायक आणि सुंदर असं वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट सकाळ सकाळी ऐका कानावर येतो आणि मग जाग कधी येते कळतसुद्धा नाही. तर असं आहे सुंदर असं आमचं गाव. आजच्या व्लॉगमध्ये निवांशीच्या वाढदिवसाचा संपूर्ण दिवस इथे शूट केलेला आहे आणि त्याविषयीचा आजचा व्लॉग आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. निवांशीचा हा तिसरा वाढदिवस आहे आणि पहिल्या दोन्ही वाढदिवसाला तिच्या आजी आजोबा पुण्यात येऊ शकले नव्हते, कारण जसं तुम्हाला आधीच माहिती आहे की माझे लहान दीर आरळी गावचे आत्ताचे विद्यमान सरपंच आहेत आणि त्यामुळे त्यांना येता आलं नव्हतं दोन्ही वर्षी. त्यामुळे खास आवर्जून तिच्या वाढदिवसानिमित्त तिच्या आजी आजोबांसोबत ब वाढदिवस सेलिब्रेट करता यावा म्हणून मग आम्ही गावाकडेच गेलो होतो. तर आजीने सकाळी औक्षण केलं आणि मग त्यानंतर मी सुद्धा तिला औक्षण केलं. सकाळच्या वेळेमध्ये छान प ताजी फुलं मिळाली होती. आजींनी तिच्यासाठी खास डोक्यात लावायला फुलं घेतली होती काढून. तर सकाळी औक्षण केलं आणि मग तिने सगळ्यांना सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. तिला जय सद्गुरू म्हटलं की बरोबर लहानपणापासून सवय लागली आहे, ती बरोबर सगळ्यांचे आशीर्वाद घेते. लहान मुलांना जशी आपण सवय लावू तशी लागतेच. तर जय सद्गुरू म्हटलं की आम्ही एकमेकांना जसा नमस्कार घरी करतो तसं तिलाही सवय लागलेली आहे आणि ती सगळ्यांना छान नमस्कार करते. तर खूप लोकांचा स्वयंपाक बनवायचं होतं, पण फारसं माझ्या मदतीला कोणी नव्हतं, म्हणून मग सकाळपासूनच मी स्वयंपाकाला स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर कांद्याची पेस्ट आधी मी बनवून घेतली. दोन मोठे खो ओला नारळ होते, त्याचा किस करून घेतलेला आहे आणि त्याचासुद्धा मी वाटण करून घेतलं. गावाकडे लाईट कधी जाते कधी येते, त्याच्यामुळे आणि मध्येच अवकाळी जर का पाऊस पडला तरी देखील लाईट जाऊ शकते, म्हणून मग वाटण बनवून घेतलं. आलं लसूण पेस्टसुद्धा करून घेतली. तर सुरुवातीला मी इथे थोडे खडे मसाले घालून कांद्याची जी पेस्ट बनवली होती छान परतून घेतली. टोमॅटो अवेलेबल नव्हता, सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळे गावामध्ये भाज्या अवेलेबल नव्हत्या, शेजारच्या गावातून आणाव्या लागणार होत्या, म्हणून जेवढं साहित्य आहे त्याच्यामध्ये मी भाजीची तयारी घेतली. ह्या दुसऱ्या पातेल्यामध्ये दाल तडक्याची तयारी करायला घेतली, ज्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि कांदा चिरलेला घालून कढीपत्ता घालून परतून ठेवलेला आहे आणि तो लसणाची पेस्ट देखील या ठिकाणी टाकून मस्त फोडणी करून घेतली. टोमॅटो घरात नव्हता म्हणून मग नंतर म्हटलं शेवटी त्याचा तडका देऊया, पण दिवसभर एकटीने स्वयंपाक सगळा मॅनेज करायचा आहे, तर म्हटलं जेवढ्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या आधीच करून घ्याव्यात, म्हणून मग एका मोठ्या पातेल्यात याची फोडणी करून घेतली. आत्यांनी पीठ मळून दिलं होतं चपात्याचं, मग त्याच्यानंतर मी दुपारी सगळ्या चपात्या पण करून घेतल्या. हा दाल तडका बनवला, पण त्याच्यामध्ये जी डाळ दिसते ती थोडी काळपट दिसत असेल, पण ही गावाकडची गावरान तूर जी आत्ता सध्या शेतातनं काढून भरडली होती तीच वापरली, त्यामुळे थोडीशी साल आहे त्या तूर डाळीला, म्हणून ती तशी दिसत होती. अचानक आल्यानंतर अवकाळी पावसाचे चिन्ह दिसत होतं, म्हणून मग टेरेसवरचे जे काही <laughs> गोदड्या होत्या त्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता की हलकासा मग पाऊस झाला आणि एकदम मस्त मातीचा सुगंध दरवळत होता. अचानक एकदम दिवसभर ऊन आणि त्यानंतर जर का असा पाऊस आला तर मस्त वातावरण तयार होतं. नंतर थोड्या वेळाने गरम मात्र होतं, पण त्यावेळेला जो मातीचा सुगंध येतो तो खरंच मस्त असतो. त्यामुळे मग निवांशीला देखील मोह आवरला नाही आणि मग ती मस्त त्याच्यामध्ये थोडाफार जो काही पाऊस आला त्याच्यामध्ये ती भिजली. एकटीने स्वयंपाक करायचा म्हटला की खूप टेन्शन येतं. पीठ मळून घेतलं होतं, त्याच्यानंतर मग सगळ्या चपात्या मी दुपारी करून घेतल्या. तुम्हाला आधी ज्याप्रमाणे सांगितलं तसं भाज्या अवेलेबल नव्हत्या, त्याच्यामुळे मी जेवढे शक्य आहे तेवढी तयारी करून घेतली होती. पण भातसुद्धा करून ठेवता येत नव्हता, कारण इतका प्रचंड उकाडा जाणवत होता की भात जर का आधीच बनवून ठेवला तर तो खराब होऊ शकतो, म्हणून मात्र भात काही बनवून घेतला नव्हता, नंतरच बनवायचा होता. फायनली नंतर सहा वाजता मिस्टर खरेदी करून भाज्या वगैरे घेऊन आले. मग आल्यानंतर त्यांनी थोडासा अंगणामध्ये टाईम स्पेंड केला. तोपर्यंत मग आत्यांनी मला वांगी बटाटे चिरून दिली. मग त्यानंतर राहिलेला स्वयंपाक करायला घेतला. तर याच्यामध्ये आधी मी पहिल्यांदा टोमॅटो परतून दाल तडक्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि त्याच्यानंतर ह्या एक वरती तडका द्यायचा म्हणून मग फोडणी दिली आहे जिऱ्याची. तूप जिऱ्याची फोडणी आहे, त्याच्यामध्ये लाल मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. तर हा तडका आता दाल तडक्यावरती टाकायचा आहे, डाळीवरती शिजलेल्या. तर असा हा दाल तडका करून घेतला. साधारण पन्नास लोकं जेवतील इतपत स्वयंपाक बनवलेला होता. तर जवळपास ही एक किलोच्या आक आकाराची तूर डाळ आहे, ज्याची घट्ट अशी डाळ बनवली होती, वरण बनवलं होतं, म्हणजेच दाल तडका बनवला होता. आणि मग भाज्या चिरून घेतल्यानंतर मग भाज्यांना फोडणी दिली. वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती. तर असा होता आमचा मेनू. अचानक मग सुरू झाला पावसाचं वातावरण झालं, लाईटसुद्धा गेले.
तर सगळीकडे अंधार झाला आणि मग मात्र खरंच टेन्शन आलं, कारण पाऊस गेल्यामुळे लाईट सॉरी लाईट्स गेल्यामुळे ना वाढदिवस कसा सेलिब्रेट करायचा काही कळत नव्हतं. गरम तर होतच होतं, पण सगळीकडे अंधार झाला होता. कधी लाईट पुन्हा येतील याचीसुद्धा काही खात्री नव्हती. तर तुम्ही इथे बघू शकता की आधी मी जे दुपारी वाटण बनवून ठेवलं होतं त्याच्यानंतर कोथिंबीर आणि टोमॅटो जेव्हा संध्याकाळी आणली ते लाईट्स गेले, त्याच्यामुळे मला मिक्सर नाही वापरता आला.
कसा आहे आंबा?
छान.
केस सावरते आधी.
माझे काय होत?
आईवर बघ.
वा, गोड आहे का ग?
हो.
आंबट आहे.
कसा आहे वारा, पाऊस, बड्डे कसा आहे?
ते कसं आहे, वारा कसं सुटलंय, पाऊस कसा आहे, कसं बड्डे करायचा आता? हो, मग मग गाडी आपली का तुझी? नाही तुझी?
कापून कापून.
केक केक कापून
हा बड्डे कसा करायचा?
कसं सांग, केक केक.
कापून.
त्यानंतर सात वाजता मी इथे भात करायला घेतला. बासमती तुक बासमती अख्खा बासमती तांदूळ वापरलेला आहे दोन किलो. तर याच्यामध्ये खडे मसाले आणि जिरे घालून फोडणी दिली आणि फायनली मग लाईट्स आले. लाईट आल्यानंतर सुरू झाली तयारी. आठ आठ वाजता साधारणपणे लाईट आले आणि मग तिथून पुढे तयारी केली वाढदिवसाची. मग निवांशीला रेडी केलं मस्तपैकी आणि मग वाढदिवस सेलिब्रेट होईपर्यंत ऑलमोस्ट दहा वाजले आणि मग त्यानंतर सगळ्यांचं जेवण झालं. पहिल्यांदाच गावाकडे वाढदिवस सेलिब्रेट होत होता, त्यामुळे शेजारी जी काही बच्चे कंपनी आहे त्यांना बोलवलं होतं वाढदिवसाकरता. तिला इतकी घाई झाली होती, कधी एकदा केक कापून त्याच्यावरची कॅडबरी खातोय असं झालं होतं तिला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मग वाढदिवस सेलिब्रेट केला. तर मेनू असा होता की वांग बटाट्याची रस्सा भाजी, दाल तडका, जिरा राईस, चपाती आणि सॅलड, जिलेबी आणि केक अशा पद्धतीचं सगळ्यांचं जेवण झालं. आणि मग रात्रीच्या वेळी मग खूप बाहेरच्या ठिक बाहेर गारवा जाणवतो अंगणामध्ये आणि घरात खूप प्रचंड उकाडा असल्यामुळे मग अंगणात काही वेळ निवांत घालवले. तर असा होता आजचा वाढदिवसाचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब.